अगं काय नाही ती बसेल राहते, काय काम धंदा पाय.
अहो तुम्हाला काय सांगू बाई, मायावाल्या जीवाला काय तकलीफ चालू आहे रातपासून सारखं फोन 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 फोन.
चला दाबून घ्या, घालून घ्या,
फोन फोन करतोय
हा
ठोकून घ्या बायांनो.
काय?
काय हो, कोण काय बोल?
चला दाबून घ्या, ठोकून घ्या, घालून घ्या
काचा आवाज येतोय का ना? बाबू
ए बाई, अहो हे असं काय
बायांनो. चला दाबून घ्या, ठोकून
बोलू का मी?
काल
घ्या बायांनो.
तो काय म्हणतोय?
ए अहो हे काय
चला दाबून घ्या, ठोकून घ्या, वासून घ्या
तो काय होतोय सांग सांग मला. तो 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 डॉक्टर आहे का कोण?
तो कसा चावळू राहिला, बोलवा बरं काय
बायांनो.
ए बाबा, ए ए इकडे ये ना,
आपण पाहू.
काय
इकडे.
हा बोला काय?
तू काला हिंडतो इकडे तिकडं?
माझं हे मी करतो ना.
काय?
घालून घ्या, ठोकून घ्या, मग आपलं काय माहिती.
हा हा आणि ठोकून द्यायला तू ये ना, आम्ही काय जाणे काय का तुला जाणं सोडलंय?
का हो
हा अय
मी ठोकायचे पैसे घेतो, घालायचे पैसे घेतो, दाबायचे पैसे घेतो, आणि ताणायचे त्याचे दुप्पट घेतो.
असं का? थोडा बाजूला सरक. असं का?
काय हो?
हा तो काय फोन फोन करतो होतं का?
अहो मा पण पुण्याचं जाऊ द्या मरू द्या, आपण ते काय चावळू राहिलं.
हा ए तू काय म्हणतो ठोकून देतो दाबून?
नाही नाही, काही नाही, काही नाही बाई, बाई तुला
ए बाबा असं काही नको चावळू गावात, जर लोकांनी जर तू आता हे वाडीवा आला म्हणून ठीक आहे.
तुला घालून देऊ का ठोकून देऊ का दाबून देऊ का ताणून देऊ?
ए बाबा मा पहिलं ऐक,
ए
ये गावामध्ये जर पंचायती पुढे जर ऐकलं असं हा दाबून देतो आणि ठोकून देतो, लोक किती मारतील धरून याला सुजूस्त.
ए अरे तू ये ना रस्त्यानं चालायचे तर हा वांदे करतीलच करतील, तो चटणी करतील चटणी.
का बरं? मी परमिट काढलंय, परमिट
का ठोकायचं?
काच घालून द्यायचं आणि ठोकून द्यायचं.
हा परमिट आहे बाई आपल्याकडं, लायसन आहे माग.
हा तो म्हणतो मी भरमीट झालोय. हा हा
लायसन आहे माग.
अरे बाबा तो परमिट ना पार मा माणूस बरमिष्ट झाला ना ऐकून.
हा ना, आम्ही काय करायचं?
का बरं?
तू जर ठोकायला आला पार आमच्या घरापर्यंत.
तुम्ही थोडं साईडला जायचं, तुम्ही साईडला जाता वर.
हा
बाय हा तर लयच बाय रग गेल दिसतो.
ए तुला दाखवू का साईडला जायचं?
हा
मग
तो का काय लायसन काढलं का काय बाबा?
लायसन आहे बाई माग, लायसन आहे माग, लायसन आहे
दाबून देऊन ठोकून देऊन घालून देऊ,
ए आम्हाला येतंय दाबता ठोकता येतंय.
तुम्हाला येते नाही का बाई?
हा
चांगली ठोकीत का?
हे काय चावळत बाय असं?
ए ए
तरी मग तरी मावा नाही ठोकीत.
ए बाबा थोडा लांब बस.
काय
हा मी बाई लय लय बायचं ठोकलं आजपर्यंत, निम्या निम्या गावातल्या बायचं मी ठोकतो.
काय
ए बाय असं काय चावळत बाई हे?
याला काय म्हणतो का?
हा पोरी सोरींसमोर जर असं जर बोललं तर याला किती जोडतील धरून.
दर बाई
हा गोष्ट असली.
बाबा आमच्या गाव
बाई बाई 10-15 गाव माझ्याकडे हक्काचे. मी गावात गेलो ना, प्रत्येक गावामध्ये 5-50 बायांना रोज ठोकितो, 5-50 बाया रोजच.
हा काय ग? हा काय म्हणतोय?
बाय हा का जनावराच्या पोटचा आहे का काय?
हा
एखाद्याने जर ऐकलं बाई तर याला हाग्या मार देतील.
ए लय कोस करतील धरून तुला.
हा
का बदल? मी का काय कोणत्या चोऱ्या केल्या का?
मग अरे चोऱ्या नाही म्हणजे तू म्हणतो मी ठोकूनही देतो, दाबूनही देतो, हे काय?
हा, सगळं काम करतो.
हा घालूनही देतो.
हे काय बाई तमाशा असा हा?
हे काय
हं?
बाबा तुम्हाला ठोकायचं का?
ए बाई, असं काय चावळू राहिला हा?
ए, अरे पण काय ठोकीतो तू?
तुम्ही जा, तुम्ही जा, माई मी ठोकून घेतो बायला, बायला ठोकून.
हं?
तू याला जोडू का धरून?
ये तुझ्या नळे हाणू का जराशा?
हा.
बरं मी काय म्हणतो, नसेल तर मग बाई मी दाबून देतो, दाबून देतो,
हा.
ए बाई,
दाबून.
काय?
हं?
मग दाबाचे पैसे कमी, ठोकायचे पैसे.
असा कसा बाई हा माणूस? ए बाबा, तू कुठून आलाय?
बाई तसं फुकाट नाही, दाबाचे सुद्धा मी पैसे घेतो, ठोकायचे पैसे घेतो.
म्हणजे तू दाबणार आणि तुलाच पैसे द्यायचे.
हा मग.
ए बाई, हाच ठोकणार आणि याला पैसे द्यायचे, आणि हाच घालणार आणि याला पैसे द्यायचे.
ए हा, पण हा न्याय कुठला?
ए बाया,
ये भाऊ.
बाई, ए बाई, ए बाई,
लोक तर
हं?
लोक ठोकायचे पैसे घेते, दाबायचे पैसे घेते, याच तर वेगळाच कायदा आहे.
हा ना. आणि हा पैसे घेतो, वरून पैसे द्यायचे.
म्हणजे हा दाबून देणार आणि याला पैसे द्यायचे.
बाई, बाई, मी घालता नाही ना, शॅम्पू लावून घालतो,
तू का काय मालिश बिलिश करतो काय?
ए माग सरक, माग सरक,
शॅम्पू लावतो, शॅम्पू.
तो हा शॅम्पू इकडं कुठं लावू राहिला? तिकडं सरक.
हो तिकडं.
चालला मोठा शॅम्पू लावणारा.
हा
मी काय म्हणतो बाई, तुम्हाला करायचं का जाऊ पुढं?
हा, तू ही शॅम्पूची बाटली ठेसू का?
तेच हा केसू
हा, याची शॅम्पूची बाटली ठेसू जराशी मुसळामध्ये.
बाई जर मी घालायला लागलो, ए बाई, बाई घालायला लागलो, घालायचं लागलो तुला कळून देणार नाही मी.
मुसळात नाही खालवात्यात. काय
हा, अगं बाई,
हा लय आल्लाच घालतो, आल्लाच
काय ग,
काय चावळू राहिला तो?
काय रे, काय काय
गाय पण.
घालायला लागलो तर म्हणे कळून देणार नाही.
म्हणजे?
हा बाईला मी आणि दाबायला लागलो ना तरी समजून देणार नाही.
हा आणि तुझा
फक्त फक्त तुला ताणाच्या टायमाला रखड होईल, हो ताणाला रखड होईल.
तू कुठं चालला तर आणवणार द्याव इकडे काठी याच्यावर पाहू द्या मला बेत.
अगं तू नको, थांब थांब.
हा,
हं. काय म्हणला तू?
काय नाही घालायला एकदम सायलेंट.
मग तू काय म्हणतो ताणायला?
बायला जसं सण होईन ना तसंच घालीन.
हा हा
बाई म्हणली बस, थांबलो मी.
काय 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 ग?
काय बाबा मला तू सांग नीट जरा.
आणि दाबायचं म्हणलं ना, तुला जेवढं सण होईन तेवढं दाबीन, आणि तू म्हणली बास का बास करीन.
अय
बाबा तो असा धंदा कोणचा आहे मला सांग तू.
वासोच्या टायमाला माझा तुला रखड होईन.
अरे काय वाचितो तू?
काय वाशितो काय दाबितो?
माझा धंदाच आहे.
कोणचा आहे असा
काय जा
ते मी मला सगळ्या गावात गेलं तर प्रत्येक गावामध्ये या ना आमचं ठोका, या ना आमचं ठोका.
कोणचा धंदा आहे
म्हणजे काय काय ग?
बाई?
आयला हा मळ्याचा आपल्या पहिल्यांदाच आला ना?
नाही मळ्यामध्ये येत नव्हतो, ते ठेकीने बोलवतो, ठेकीला ठोकायचं होतं ना.
हा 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 ठीक आहे.
हा
बाय हाता नाव घेऊन सांगत सुटला, ठोकून आला आणि सांगत सुटला, टक्कीना ठोकायला बोलावलं होतं.
काय भानगड काय कधी?
काय भानगडी मला सांग
ठेकीला ठोकलंय, ठेकीला ठोकलंय मी, ठेकीच्या घातलंय मी, दाबलंय मी, चालू आहे आता. पैसे दे, 500 रुपये दे ना.
किती गजे?
500 दिले.
अगं हे काय भानगड?
बा तू किती सीन
ए ए ए ए मला मा बायकोला विचारू बरं का ग?
बाबा, पण ते काय भानगडी मला सांग बरं. थांबा मला उलगाडा करू द्या, काय नेमकं काय?
ते मी तेच कामं करतो काय मग.
अरे बाबा तो समजलं, तू घालून देतो, दाबून देतो, ठोकून देतो, पण तू काय ठोकितो मला ते सांग बाबा पहिलं.
आता काय एवढं सांगायचं राहतं का?
म्हणजे
मग तू लहानची मोठी तशीच झाली का? तुला काय कळलं का आजपर्यंत?
काय म्हणतो का हा? अगं
काय नेमकं काय ठोकितो मला सांग बरं तू.
माझा धंदा ठोकायचा.
तुम्ही थांबा मला विचारू द्या याला.
अरे काय आता पण काय ठोकितो तू?
हा, काय ठोकितो मला सांग पाहू.
हा
आज का बाई तगडीवर करा,
हा ए ए ए हा
तगडीवर करा.
तंगडे वर करा.
हा मला पण बाई दाखवा, वर करून दाखवा, वर करून दाखवा.
चप्पल पाहिली कशी? काय वर करायचं?
तेवढं केवढे
ए अरे भाऊ, नीट बोल ना.
तो बाईचे केवढे मला पाहू ना.
काय?
काय?
वर करा ना, साडी वर करा, तगडे वर करा, मग दिसेल मला.
अरे तुला नेमकं काय पाहत ते सांगतो का नाही तू?
नाही, याला म्हणा पाहुण्याला
पहिलं सांग तू काय भानगड, तुला मी इडून जाऊनच देत नाही आता. तुम्ही थांबाव, तुमच्यापेक्षा मी फाटाफट वडीते. काय नेमकं?
चाट होती का?
काय म्हणतो?
चाट होती का म्हणलं.
बाय, काय निर्लज्ज माणूस आहे, काय काम करतो तुम्हाला सांग.
ज्या ज्या बायला ठोकलं, ज्या ज्या बायला दाबलं, ज्या ज्या बायला चहा नाही, मला जेवण जेवण देते नाही.
हं. तिकडून चहा पिऊन येतो.
ए, तू डल बरं इकडून. उठ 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 उठ.
उठ इडून बाबा, तू का काय घर मोडायला आला काय मावाला?
उठ इडून, उठ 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 उठ.
ए बाबा.
उठ ना.
ए माझ्या लायसन आहे, कायदे सोडतो केस टाकीन.
कोण?
मी दोघांवर.
तू काम काय करतो सांग बाबा, ते जाऊ दे बरं.
<laughs> बाई, तू पाय कर पुढे.
हा?
पाय कर पुढे.
म्हणजे?
मी ना ये ये घालतो.
ये.
अरे येड्या बोकाच्या, मग जोर जोरात गागावा ना, जोडवे घालून घ्या, जोडवे दाबून घ्या त्यांचे तोंड.
ठोकून घ्या.
का काय ठोकून घ्या.
ढिले करून घ्या.
नाही नाही, आता कसं ज्या बायचं ना त्या बायचं घालतो, डिल्ल झालं मग ठोकतो.
अरे
आणि लय फिट झालं मग.
अहो मग मायवाला थोडं हेच झालंय ना हो, या ना पीठ झालंय ना, हालतच नाही हे पा.
मग तेच फोन फोन करीत होतं का?
तेच फोन फोन करू राहिले ना मग.
मी काय म्हणतो, आता तुम्ही जा.
काला जा भाऊ, करते काय करतो कर बरं.
तुम्ही जा. तुम्ही जा, आता मी बायचं ठोकतो.
कर आवडते कर बाबा कर रे बाबा, लय देवासारखा रे बाबा, ती बॅग काला आपटी हा?
आणि ते पैसे पाहिजे किती? पैसे.
हा देईन मी बराबर त्याला.
अरे माय चाय तिथेच राहील काय मग?
हा?
माय सण तिथेच राहिले वाटतं.
ते जाऊ दे, राहू दे.
तुम्ही ठेवा पिशे आडवी.
ये बा, तेवढं काम करा बरं.
हा, ये का?
ते काम करा.
थांब का बाई, बाई बाई, हात कर.
ती बाई I go आ.
ए बाबा, लय गागू नको.
ए बाई, जरा कर धर ना.
आई गो.
आता ठोका लागले.
आ.
बाई सनव तर घालू तानू, बाई सनवे का तानू.
ए भाऊ, व्यवस्थित कर.
आ.
अरे.
आई गो.
अरे बाबा, तू तिकडे बाई ना, मीला ठोकितोय.
अरे पण ती गागत ना.
गागू दे ना मग थोडंफार, आता त्याला फिट आहे ना आता.
नको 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 नको, तू ये ना.
ताण व्हायला लागेल बाई.
ई बाई गो.
झालं का?
झालं
आ.
झालं का?
आई गो.
झालं का मोकळा आता?
आ.
त्याच्यावर आठवा हात यायचं उठी, मांडी उठू हात, मांडी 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 उठी हात, मांडी उठी मांडी उठी.
अगं व्यवस्थित दिसायला लागला.
बाई त्यांनी हसायलाच लावलं बाई मला, पहिलं किती रडायला लावलं.
द्या 500 रुपये त्याला.
काय?
500.
हा.
मजुरी.
पुढच्या टायमाला देतो.
नाही, असं नाही, असं नाही बाई.
भाऊ तो किती 10-15 मिनिटं वाया घातले. तू पहिल्यांदाच बोलला असता तर माझा जीव कसा मोकळा केला असता पहिल्यांदा.
मग?
बाई आता कसं गोड वाटतं ना.
येत जाय रे बाबा, या असे वावरातले काम राहते आमचे, कवा बी पाणी भरणे होत ते पिट्ट.
ते निसटून जात ना.
हा.
नाही आता नाही निष्ठा, आता लय फिट बसवलं.
असं ना.
बाई पापा पप्पा किती जोडला असता धरून जर मोकळा नसता
हा, त्याला पूर्ण सर बसवले.
हा ना पहिला आणि पहिलाच जर असा बोलला असता ना तर बरं झालं असतं.
झाला तर. मग ये गुपित गुमणं काय कामाचं नाही भाऊ. जोडवे ठोकून घ्या आणि जोडवे दाबून घ्या आणि जोडवे घालून घ्या.
जोडी म्हणत जाय ना तुझ्या तोंडाला, तुझ्या तोंडाला जिलाबी जमून दे ना.
जोडवे म्हणत जाय बाबा. हा
ते मला म्हणतात ना जोड.
असं होतं का?
हा, लोक जोडवे जर नाही म्हणला तर जोड्यानं हाणतील लोक.
हानती
वय हा
माय ना माय तोत्री वळती तोत्री.
असं आहे का?
बाई द्या ना पैसे,
दर बाबा.
घे घालून.
दिले बरोबर मी.
येऊ मग, येऊ का
असं
हा
बाई? नंबर घेते का?
नाही नाही, नंबर काहीच नाही बाबा, परत या 8-15 दिवसानं.
नाही नाही, तुला जाऊ ठोकायला ठरलं, मला फोन कर.
वय हा मी करीन.
तुम्ही नाही तर मी येऊन बाईला ठोकून जाईल.
पण का ग तुझ्या गोऱ्या रंगाचे का काही कमी जास्त केले का नाही पैसे?
हा मी बरोबर केले, तुम्ही गप्प बसा.
असं का?
बघा बाई, ये घर नाही ते मला बोलू ठोकायला.
हा हा
हा हा हा जेवण करून जातो का?
येऊ का मग? बरं चालेल ना मग
नाही आता नाही, दुसऱ्या टायमाला.
हा
दुसरा टाइम बाई आलो ना, मला मी केलं जाणार नाही.
अरे जाय ना बाबा, आमचं काम झालंय आता.
हा बाबा जाय आता. वय आता लय फोन फोन करीत सुटलं जाय.
बरं झालं भाऊ, 500 रुपये का धंदा भेटला.
अरे कारागीर चांगलं आहे का ग?
अहो अहो मी त्याला 500 दिलेच नाही, मी त्याला 20 रुपये दिले, त्याला वाटलं 500चे.
मग जाऊ दे मर्जी चाल. पुन्हा आला का म्हणा पैशाची नोट देईल होती.
हे पण ते बोलत किती भारी होतं बाई, दाबून घ्या, घालून घ्या आणि ठोकून घ्या.
हा ना हा. तुला काय कुळकुळ वाटत होती काय? हा की पाच चार पीस का हा
अहो लोक किती जोडतील धरून म्हणजे दाबून घ्या.
हा ना. नाही नाही मी जोडला असतं.
नाही लोक म्हणशील मग आम्हाला काही मिलिटरीत भरती करायचंय का, याला दाबाय, याच्याकडून दाबून घ्यायचं, मग घालून न घ्यायचं, ठोकून न घ्यायचं, वरून हाच पैसे घेऊन जातो.
हा ना, याला दाबायला न घालू नाही घ्यायचं.
म्हणजे याचा धंदा किती भारी.
किती भारी. ए करू का मी तो
काय चावला त्या घरी चला.
घरी चालते?
करू का मी ते, म्हणजे 17 बायांच्या पायांना हात लावा. उठा.
हा नको काय, चाल घरी चाल.
तू बी लईच हुशार आहे बाई.
नाही नाही इकडं अगं इकडं चाल.
हा इकडून चाला ना, मला खुरप घ्यायचंय ना.
नको तिकडं नको.
अहो मोटर बी बंद करायची.